या मातीतील संत, विचारवंत, समाजसुधारक, क्रांतिकारक या सर्वांना वंदन करून तुकोबारायांच्या गाथेला, कबीरांच्या वाणीला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेला, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला आणि अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीला माझा सलाम. विचारमंचावर उपस्थित प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय राऊत सर, सर्व उपस्थित मान्यवर ग्रामस्थ, सर्व सन्माननीय सहकारी शिक्षक वृंद आणि सक्रिय मेंदूच्या सळसळत्या रक्ताच्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी हातामध्ये पाटी पेन्सिल न घेताही शिकण्याचा प्रयत्न केला, उपाशीपोटी जग बदलण्याचं स्वप्न पाहिलं आणि आयुष्यभर इतरांसाठी झगडत राहिले, असा माणूस साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. त्यांची कथा ऐकताना तुमच्या डोळ्यात पाणी येईल, परंतु त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये जिद्द आणि प्रेरणा निर्माण व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करते आणि सादर करते आजचा एकपात्री प्रयोग मी अण्णाभाऊ साठे बोलतोय. 1 ऑगस्ट 1920, सांगली जिल्ह्यातील वाटेगावी माझा जन्म झाला. वडिलांचं नाव भाऊराव सिदोजी साठे, आईचं नाव वालुबाई साठे आणि मी तुकाराम भाऊराव साठे. पण सगळं जग मला म्हणायचं अण्णाभाऊ. तुम्हाला माहित आहे मी काय होतो? घर नाही, शाळा नाही, पाटी पेन्सिल नाही आणि हो भाकरी, ती तर स्वप्नात सुद्धा दिसायची नाही. शाळेत जावं म्हटलं तर मास्तर म्हणाले, अरे तू कोण? तुमच्यासारख्या लोकांसाठी शाळा नाही. मी काय विचार केला माहित आहे? जिथं शाळा नाही तिथं अनुभव शिकवेल. आणि मग आईचं दुःख, बाबांचं मूक रडणं आणि आमच्या डोक्यावरचा आभाळ हेच माझे शिक्षक झाले. आणि मग निघालो मुंबईकडे. शहर मोठं पण मन लहान. शहर मोठं पण मन लहान. काम शोधायचं होतं, जगायचं होतं. परळ, लालबाग, चाळी, गिरण्या सगळीकडे कामासाठी हात फिरवला, पण उत्तर आलं, जात विचारू नये. एकदा एका हॉटेल समोर उभा होतो.
आतले लोक गरम वडा खायचे, मी फक्त बघत होतो मन मारून. तेवढ्यात एक माणूस आला आणि म्हणाला, "अरे चल हट, इथे उभं राहायचं नाही." मी हटलो, मी हटलो, पण पोट पोट हटलं नाही. ते तिथंच गुरगुरत राहिलं. त्या दिवशी मी ठरवलं, मी लिहीन, मी लिहीन, पण शाईनं नाही, मी माझ्या दुःखानं, माझ्या रक्तानं लिहीन. आणि जेव्हा मी लिहिलं तेव्हा लोक म्हणाले, "अरे, हे काय लिहिलं?" मी म्हणालो, "हे माझं जग आहे. तुम्ही शाईनं लिहिता, मी आगीनं लिहितो." एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण ऐकलं. तो आवाज कानात शिरला नाही हो, थेट हृदयात उतरला. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हे शब्द ऐकले आणि माझं आयुष्यच बदलून गेलं. मला वाटलं, मीही कुठेतरी पोहोचू शकतो, लिहू शकतो, बोलू शकतो, लढू शकतो. जिथे अन्याय तिथे अण्णाभाऊ साठे आणि जिथं अंधार तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. आणि मग मनात वादळ उठलं शब्दांचं, क्रांतीचं. त्यांनी माझ्या हातात लेखणी दिली, मी लिहिलं, मी लिहिलं फकीरा, आघात, आवडी, आबी, चंदन, चित्रा, चिखलातील माळ, चिखलातील कमळ, माकडीचा माळ, पाझर, जिवंत काडतूस. ही केवळ पुस्तकं नाही, हे माझं रक्त होतं. मी लिहिलं कारण आयुष्यानेच मला लिहायला भाग पाडलं. 35 कादंबऱ्या, 300हून अधिक कथा, 15 लोकनाट्य आणि अनेक पोवाडे आणि लावण्या यामधून मी माझ्या आयुष्याची धग मांडली. फकीरा हे माझं पहिलं पुस्तक. फकीरा म्हणजे मी. फकीरा म्हणजे प्रत्येक माणूस जो लढतोय अन्यायाविरुद्ध, गरिबीविरुद्ध. फकीरा ही माझी क्रांतीची हाक तर रशियामध्ये ऐकू गेली. माझ्या कादंबऱ्यामधून मी मजुरांचं, दलितांचं, बायकांच्या वेदना लिहिल्या. माझ्या कथांमध्ये समाजातील सत्य होतं काळजावर कोरलेलं आणि लोकनाट्यांमधून मी अन्यायाविरुद्ध लढण्याची शिकवण दिली. आणि लावणी, मैना रत्नाची खाण, हो मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण नसे सुखाला वाण. तिच्या गुणाची छकड मी गायली हो, माझ्या जीवाची हो होती या काहिली, माझी मैना गावाकडे राहिली हो, माझ्या जीवाची होती या काहिली. ही फक्त लावणी नव्हती, ही फक्त लावणी नव्हती, हे फक्त सूर नव्हते, ही होती एक वेदना. ज्यांनी आपलं गाव सोडलं, मातीचा गंध हरवला आणि शहराच्या धुरामध्ये हरवून गेला, त्यांची वेदना. त्या काळी लाखो मजुरांनी आपलं गाव सोडलं आणि भुकेच्या दारिद्र्याच्या वाटेवर त्यांना शहरात जावं लागलं. त्यांच्या शब्दांना, संघर्षाला मी शब्द दिले आणि ही लावणी बनली जिवंत सत्य. कित्येक दिवस झालो आम्ही ऐकत आलोय की पृथ्वी ही शेषनागाच्या डोक्यावर उभी आहे आणि तो हलला, जग हादरतं. तुम्हाला सांगतो, हा निव्वळ भंपकपणा आहे धर्मगर्जनेच्या. या अशा धर्मगर्जनेमुळे आमचं आयुष्य चुरगळलं गेलंय. पृथ्वी ही शेषनागाच्या डोक्यावर उभी नसून हातावर उभी आहे. हे कामगारांचे हात जर थांबले तर शहरं थांबतील. हे हात झोपले तर कारखाने झोपतील आणि हे हात जर कोसळले तर सगळं कोसळेल. त्या काळी गिरणी कामगार 12-12 तास काम करायचे आणि पगार एखाद्या भाकरी इतका. मी बघितलं त्यांच्या रडणाऱ्या बायका, त्यांची भुकेलेली मुलं आणि रात्रंदिवस राबणारे हात. मी ठरवलं, मी केवळ माझं दुःख नाही लिहिणार, मी हजारोंचं दुःख लिहिणार. मी मोर्चात सहभागी झालो, मोठमोठी भाषणं ऐकली, पण मला वाटलं हे शब्द जनतेला भिडत नाहीये, त्यांना पाहिजे बोलका भडका. आणि मग मी रचला पोवाडा. आणि हो, खरंच पोवाडा फुटला. माणसं म्हणाली, हा आपलाच माणूस, आणि मी लोकशाहीर झालो. मी लिहिलं, जातपात, भेदभाव, भूक, अन्याय कुणालाही न घाबरता. मी लिहिलं, मी केवळ लिहिलं नाही, मी जगलो. मी माणूस म्हणून जगण्याचा प्रयत्न केला. माझ्या शब्दांनी माणसं रडली, पेटली, जागी झाली. आठवते मला अजूनही, अगदी जसं तसं कालच घडलेलं असावं. 1961, 1961 साली मी रशियाला गेलो होतो. सोबत होती माझी मराठी बोली, माझा आत्मा, माझं दलितपण. रशियाची राजधानी असलेल्या मॉस्कोवर मोठा कार्यक्रम होता. तेथे हजारो रशियन कामगार, विद्यार्थी, महिला, स्त्रिया आणि मी. मी गरिबाच्या पोटी जन्मलेलो, पण तिथे उभा होतो एक साहित्यिक म्हणून, एक क्रांतीचा शिपाई म्हणून. बोललो होतो तेव्हा मी, बोललो होतो तेव्हा मी अगदी उरातून, पण माझा आवाज थरथरत होता. माझं आयुष्य हे भारताच्या दलितांचं प्रतीक आहे. मी मोलमजुरी केली, मी पाणी भरलं, मी भट्टीवर काम केलं, मी माझ्या धगधगत्या आयुष्यातून शब्द शोधले, मी कथा लिहिल्या, मी क्रांती केली. तेव्हा माझे शब्द ऐकून रशियन भावूक झाले, टाळ्यांचा कडकडाट झाला आणि माझ्या डोळ्यात पाणी आलं. आणि तेव्हा मला कळलं, माणुसकीचं दुःख सगळीकडे सारखंच असतं. मी मनात म्हणालो, अरे अण्णाभाऊ, मुंबईच्या गल्लीतला उपाशी माणूस तू आज इथे मॉस्कोच्या मंचावर उभा आहेस, जग तुला ऐकतंय. मुलांनो, लक्षात घ्या, मी शाळा बघितली नाही पण जगणं शिकलो. मी शाळा बघितली नाही पण जगणं तुमच्याकडे वही आहे, पेन आहे, ते फक्त लिहायला नको, विचारायला आणि विचार करायलाही शिका. हे असंच का? हा अन्याय का? तुम्ही शाळेत बसता, तुम्ही शाळेत बसता, शाळेत येता, तुमच्याकडे छान छान ड्रेस आहेत, छान छान कपडे आहेत, तुमच्याकडे छान दप्तर आहे, वही आहे, पुस्तक आहे, सगळं आहे. हे सगळं मिळणं ही एक कमाल आहे. माझ्याकडे तेव्हा काहीच नव्हतं, पण एक होतं स्वप्न, माणूस म्हणून जगण्याचं स्वप्न. ना पुस्तक होते हाती ना रंग, ना पुस्तक होते हाती ना कुंचल ना रंग, ना पुस्तक होते हाती ना कुंचल ना रंग, फक्त दुःख होते काळजात आणि रक्तात पेटती आग. मी लिहिलं अश्रूंनी, मी लिहिलं अश्रूंनी, मी बोललो उरातून, मी झोळी फाटकी घेऊन शब्द उधळले रणातून. त्यामुळे स्वप्न बघा, पण फक्त डोळ्यांनी नाही, हृदयातून. संघर्ष करा, पण फक्त स्वतःसाठी नाही, इतरांसाठी आणि तुमच्यासाठी सर्वात महत्वाचं बाळांनो, अभ्यास करा. स्वतःसाठी नाही, पण तुमच्यासाठी रात्रंदिवस राबणाऱ्या तुमच्या आई वडिलांसाठी. आणि हो, मी कुठेच गेलो नाही, मी कुठेच गेलो नाही, मी इथेच आहे, मी तुमच्यातच आहे. तुमच्यातल्या ज्या मुलात जो स्वप्न बघतो, तुमच्यातल्या त्या मुलींमध्ये जिला वाटतं मी काहीतरी मोठं करेन, मी तुमच्यातच आहे. तुमच्यातच एक अण्णाभाऊ आहेत त्यांना जागं ठेवा, चालवा, वाढवा, विचारांना आवाज द्या, पावलांना दिशा द्या, समाजासाठी लढा द्या आणि म्हणा, मी अण्णाभाऊ साठे बोलतोय, मी अण्णाभाऊ साठे बोलतोय. धन्यवाद. जय अण्णाभाऊ, जय क्रांती, जय भीम.